आज आमची मॅच आहे, पूर्ण Pawas गावाची प्रत्येक वाडीची मॅच आहे. तर आमची जुळेवाडी जिंकणार, फायनल मारणार 100%, यात काय शंका नाही. फायनल मारल्याने तुम्हाला ट्रॉफी दाखवतो. खालनं शूट मारलेलं आहे, आम्ही आता खेळायला चाललो आहे. वाडी वाडीचे मॅच आहेत, मगाशी सांगितलं आहे. सगळे ऑलराऊंडर आहे. हा काय हा डावरा आहे, हा हा चाल मैदानात आला आहे आम्ही. 4 टकली आहेत फक्त. मॅच आम्ही आज जिंकणारच. बॅटिंगची पूजा केलेली आहे, 4 बॅटिंगची, त्यामुळे छकडे जाणारच. आऊन एवढं मोठं आहे की दिसत पण नाहीत कोण आहेत ते. खरं सांगतो तुम्हाला, आता कोण नाहीत ना तेव्हा सराव करतात, हे रांडेचे छकडे मारतात. पण बॅटिंग केल्यावर, मॅचीत गेल्यावर ह्यांच्या बॅटीला एक बॉल नाही शिवत. आणि मला फक्त इकडे फिल्डिंग करायचंच बोलवलं नाही, बाकी रांडेचे काही द्यायचे नाहीत. एवढं मोठं ग्राउंड आहे, कोण नाही कुत्रा आला आहे. अशी मजा सगळ्यांच्या गावागावातून असते जेव्हा मॅच असतात तेव्हा. टॉस जिंकलेलो आहे, बॉलिंगच घेणार आहेत, कारण ऊन मारणारच आहे, त्यामुळे जोरात मॅची पटापट होणार आहेत.
दोन वाट्या सोडलं मारून आउट विकेट.
चला बॉलिंग घेतलेली आहे, बॉलिंग घेतलेली आहे. कॅची मारायच्या फक्त आता. नार्वेकर बंधू बॅकअप देतात पाटणा आमासने.
जिंकणार ना?
हा आम्ही जिंकणार, नाही नाही ना आलेला फोन.
कॅची सोडू नको फक्त. पहिले सत्कार करूया मग.
15 बॉलला 24 रन मारले. 24 ना रे, 25.
25.
गाण पुढं मारल्या नाही आहे. आम्ही जिंकणार आहे आता. 3 बॉल आहे एक, आणि हा एक रन 6 मारला नाही. 6 गेला काय? ए बाउंड्री गेली रे. ए पहिली मॅच जिंकला आम्ही. काट तुम्हाला. ए ते दोन बॅट्समन खतरनाक, एक नंबर मॅच काढला नाही आहे. राकेश पाटीलने बाउंड्री मारून मॅच फिरवला नाही. हा का याने पण भारी खेळला. काय गेला हा हा काय गेला हा. थंडा पार्टी चालू आहे.
लवकर पी.
हा आई बघा, 1 लिटरचे थंडा आहे. एकच मॅच जिंकला आहे, एवढी मोठी पार्टी आणि सगळ्या मॅच जिंकणार.
आणि थंडा पितावा. ए बा चल.
आम्ही सेमीफायनल हारलेलो आहे, लय दुःख झालं आहे. एकामेका शिव्या घालतायत, रडतायत. 10 बॉलला 13 आले नाहीत. लय दुःखाची गोष्ट आहे. कोण रडला रे? मंदार पाटील रडला आहे अक्षरशः. त्याच्यावर मॅच होती. असो, सगळेच काय शॉट लागणार नाही. 2 बॉल मिस झाले. पुढच्या व्हिडिओत भेटू.